सगळ्यात आधी आपल्या सर्वांना आज या ठिकाणी बोलवत असताना, आपल्या सगळ्यांचं स्वागत करत असताना आम्हाला मनापासून आनंद आहे की देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी दोन हजार चौदा साली पहिल्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि ही शपथ घेतल्यापासून सातत्यानं या देशामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विकासाचं पर्व सुरू झालं. आणि मग आपण पाहतोय की देशाच्या काश्मीरपासून कन्याकुमारीच्या टोकापर्यंत आणि अगदी आपली पश्चिमी बाजू आहे तिथपासून ते ईशान्य भारतापर्यंत संपूर्ण देशभरामध्ये प्रत्येक राज्यामध्ये विकासाचं एक नवं पर्व हे मोदीजींच्या नेतृत्वाखाली सुरू झालेलं आहे. आणि हे विकासाचं पर्व सुरू असताना त्याच वेळेला अनेक गोष्टींमध्ये भारतानं आत्मनिर्भरता स्वीकारली आणि आपल्या देशाची गरज आपल्या देशात भागवणं म्हणजे आत्मनिर्भरता. आत्मनिर्भर भारत म्हणून देशाची ओळख जगामध्ये निर्माण व्हायला सुरुवात झाली आहे. एका अर्थानं मोदीजींच्या नेतृत्वाखालचा देशाचा हा काळ देशाच्या विकासासाठी देशाच्या इतिहासामधला एक सुवर्णकाळ म्हणून ओळखला जाणार आहे आणि त्याचा आम्हा सर्वांना आणि सर्व देशवासियांना मनापासून अभिमान आहे. ही वाटचाल मोदीजींनी एकटेपणाने केलेली नाही, प्रत्येक टप्प्यावरती आपल्याला सोबत घेत हा प्रवास त्यांनी केला आहे. त्यामुळे आज एकशे चाळीस कोटीपेक्षा जास्त लोकसंख्येचा हा देश, हा सर्व देश हा आता जोमानं जोशानं पुढं चाललेला आहे. संपूर्ण देशवासियांना सोबत घेऊन मोदीजींनी विकासाचा हा प्रवास केलेला आहे. आणि आपण पाहतोय की भारताची अर्थव्यवस्था दोन हजार चौदा सालाच्या आधी साईजमध्ये मोठी होती, पण एखादी मोठी गोष्ट ही ताकदवान मजबूत असतेच असं नाही, तर ज्या जगामधल्या फ्रॅजाईल फाईव्ह म्हणजे कचकड्याच्या अर्थव्यवस्था असं ज्यांचं वर्णन केलं जायचं अशापैकी भारताची अर्थव्यवस्था होती. आता ती भारताची अवस्था अर्थव्यवस्था पहिल्या पाचात आणि आता तर पहिल्या चार मध्ये भारताची अर्थव्यवस्था गणली जाते. आज या ताकदवान अशा देशाला आज पुढे नेण्याचं काम माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी करतायत. देशाची वाटचाल सुरू आहे आणि या देशाला सामर्थ्यशाली बनवण्याच्यासाठी मोदीजी जे प्रयत्न करतायत त्याला सर्वसामान्य जनतेचा प्रतिसाद मिळतोय आणि त्यामुळे या देशाची एकशे चाळीस कोटी जनता ही या विकासाची खऱ्या अर्थानं भागीदार आहे. आणि म्हणून मोदीजी म्हणतात सबका साथ सबका विकास, या सूत्रानं हा देश विकासाच्याकडे आगेकूच होतो.
या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारचं वैशिष्ट्य हे आहे की केवळ नियोजन चांगलं असून चालत नाही, त्याला अंमलबजावणीची जोड असावी लागते. केलेल्या नियोजनाची अंमलबजावणी वेळेवर होते की नाही हे पाहण्याच्या दृष्टिकोनातून माननीय पंतप्रधान या मोदीजी यांनी प्रगती या यंत्रणेची निर्मिती केली की ज्या माध्यमातून देशातले अनेक महत्त्वाचे प्रकल्प हे यांचा आढावा हा सातत्यानं त्यांचं ते त्यांचं कार्यालय घेत राहतं आणि त्याच्यामुळे विविध राज्यांमधले महत्त्वाचे प्रकल्प एकदा त्या प्रक प्रगती पोर्टलवरती आले की ते जोरानं धावणार हा विश्वास लोकांच्या मनामध्ये निर्माण होतोय. अनेक योजना ज्या वर्षानुवर्ष रखडल्या त्या योजना आता वेगानं धावायला लागलेल्या आहेत. तरीसुद्धा आपण म्हणताय त्याच्यातले जर काही प्रकल्प असतील तर त्याही योजनांचा पाठपुरावा स्थानिक स्तरा स्तरावरती आमच्यासारखे लोकप्रतिनिधी घेत राहतात आणि शासन, मग राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, ते त्याचा आढावा घेऊन त्या योजना वेळेवरती कशा पूर्ण होतील या दृष्टिकोनातून प्रयत्न करत राहतात. योजना किंवा एखाद्या कामाच्या निविदा जर प्रकाशित झाल्या की त्यानंतर त्या वेळेमध्ये पूर्ण झाल्या पाहिजेत ही प्रशासनाची जबाबदारी आहे आणि त्या दृष्टिकोनातून जे कंत्राटदार अशा बाबतीमध्ये चालढकलपणा करत असतील, कामाच्या दर्जाच्या बाबतीमध्ये ते जर या ठिकाणी पाळत नसतील तर अशावरती कारवाई करणं ही त्या त्या अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. आणि असे अधिकारी जे ही कामं वेळेवरती करत नाहीत त्यांना योग्य त्या पद्धतीने शासन झालं पाहिजे हा आमचा सातत्यानं प्रयत्न असतो आणि त्याच दृष्टिकोनातून सरकारही त्याला योग्य तो प्रतिसाद देतो.